yawal शहरातील श्री महर्षी व्यास मंदिरापासून सालाबादाप्रमाणे यावर्षी देखील ज्येष्ठ नागरिक संघाच्या वतीने गुढीपाडव्यानिमित्त आज दिनांक नऊ april मंगळवार रोजी सकाळी भव्य शोभायात्रा काढण्यात आली. या शोभायात्रेचा दहा वाजता समारोप झाला. यात आबालवृद्ध महिलांचा मोठ्या संख्येत सहभाग होता. ही शोभायात्रा लक्षवेधी ठरली. yawal शहरात दरवर्षी गुढीपाडवा निमित्त येथील महर्षी व्यास ज्येष्ठ नागरिक संघातर्फे मराठी नववर्ष साजरे केले जाते व या निमित्ताने शहरातून भव्य शोभायात्रा काढण्यात येते. तेव्हा यावर्षी देखील मोठ्या उत्साहात श्री महर्षी व्यास मंदिरात सकाळी आठ वाजता प्रभू श्रीरामाची महापूजा माजी नगराध्यक्ष चंद्रकांत देशमुख यांच्या हस्ते सपत्नीक करण्यात आली. त्यानंतर शोभायात्रेला सुरुवात झाली. या शोभायात्रेच्या स्वागताकरिता yawal शहरातील रस्त्यावर ठिकठिकाणी रांगोळ्या काढण्यात आल्या होत्या. तर नववर्षानिमित्त गुढी उभारून काढण्यात आलेल्या या शोभायात्रेत पालखीचा समावेश होता. यात प्रभू श्रीरामांची प्रतिमा ठेवण्यात आली होती. भजनी मंडळामधील भाविकांनी सुरेल आवाजात भक्तिगीत गायन करीत ही शोभायात्रा काढली. दरम्यान प्रमोद गडे, रवींद्र करांडे, अशोक महाजन, चंद्रकांत देशमुख यांनी या सर्व भाविक भक्तांचे स्वागत केले. या शोभायात्रेत प्रमोद गढे, गुरव अप्पा, रमेश बोंडे, काशीनाथ बारी, विजय प्रजापती, जगदीश गडे, पाठकप्पा, अरुण चौधरी, झोपे नानासह महिला बहुसंख्येने उपस्थित आणि सहभागी होत्या. श्री महर्षी व्यास ज्येष्ठ नागरिक संघाच्या वतीने महर्षी व्यास मंदिर, रेणुका माता मंदिर, चावडी मुख्य रस्त्याने बोरावल गेट महादेव मंदिरापर्यंत श्रीरामाच्या पालखी मिरवणूक काढत श्री महादेव मंदिराजवळ आरती करून या शोभायात्रेचा समारोप करण्यात आला. मोठ्या उत्साहात yawal शहरात परंपरागत ज्येष्ठ नागरिक संघाच्या वतीने गुढीपाडव्याच्या निमित्ताने शहरातून शोभायात्रा संपन्न झाली. एकोणीसशे पस्तीस पासूनची सुवर्णमयी वाटचाल, प्रदीर्घ अनुभवातून घडत गेलेली चौथी पिढी आता यावलकरांच्या सेवेसाठी एका भव्य नव्या दालनातून समोर येत आहे. yawal शहरात सोने, चांदी, हिरे, मोतीचे भव्य असे दालन मे दगडू केशवसेठ सोनार जेम्स अँड ज्वेलर्स शहरातील गवत बाजारात याचे भव्य आणि थाटात शुभारंभ होत आहे. yawal शहरात मागील शतकापासून सोन्यासोबत दिलेला विश्वास आणि या विश्वासाची गुढी या गुढीपाडव्याला पुन्हा नव्या थाटात उभारली जात आहे. yawal शहरातील गवत बाजारात मेन रोडावर मे दगडू केशवशेठ सोनार जेम्स अँड ज्वेलर्सचे थाटात शुभारंभ होत आहे.
नमस्ते दोस्तों, welcome to ninety six. इस बार लेके आए आपके लिए कार्गो पैंट्स, जिसमें नीचे का इलास्टिक हमने इस बार निकाल दिया है। आप कलर्स देख सकते हैं, कलर देख लो मैंने, navy blue colour, black colour, ये golden colour, skin colour, मेहंदी कलर, आर्मी कलर और ये ग्रे कलर। ग्रे कलर है, इलास्टिक है, एडजस्टेबल है, विथ फोर पॉकेट्स। पीछे दो पॉकेट्स है, सामने दो पॉकेट्स है, क्रॉस पॉकेट। पहनने के बाद जो लुक आता है वो पूरा कॉटन पैंट का आता है। ये मैंने एक पहना है टी शर्ट के ऊपर, कॉटन पैंट का लुक है पूरा, तो पहनने में बहुत ही कंफर्टेबल है और फुल स्ट्रेचेबल फैब्रिक है। प्राइस रहने वाले सिर्फ एट फिफ्टी रुपीज़। नीचे व्हाट्सअप नंबर भी दिया है, उसके ऊपर कॉन्टैक्ट कर सकते हैं या फिर सीधे अपने शोरूम में जाके विजिट कर सकते हैं। एट फिफ्टी में सिंगल पीस।